कदाचित मी जे शोधतोय ते इथे नाहीच. मिस्टर डग्लस यांचं दहा वर्षांपूर्वी अपघातात गूढरित्या ठार होणं, मृतदेह हाती न लागणं, त्यांचा नॅनो मटेरियल फिजिक्सचा अभ्यास, क्रांतिकारी संशोधन आणि आता अदृश्य होऊन धुडगूस घालणारा फॅन्टम यांची बळजबरीने सांगड घालण्याच्या प्रयत्नात मी होतो, पण कदाचित तसं काही नसेलही. इतर प्रतिस्पर्धी कंपन्यांपासून आपले वैद्यकीय शोध गुपित राहावेत म्हणून मिस्टर डग्लस यांनी ही सिक्रेट लॅब सुरू केली असेल. त्यामागे काही षडयंत्र वगैरे नसावं. मी माघारी वळलो. जिथून खाली आलो त्या पायऱ्यांपर्यंत पोचलो. पण आता वरचं सरकतं दार बंद होतं. आतून उघडण्याचा काही पर्यायच नव्हता. सचिन तर ग्रीन हाऊस बाहेर उभा. कितीही ओरडलो तरी त्याला ऐकू जाणं शक्य नव्हतं. मी आत अडकलो होतो. मोबाईल फोन तर आम्ही इथे पोचता क्षणीच बॅगांसोबत केबिनमध्ये ठेवलेले. आता बाहेर कसं पडायचं? पुन्हा खाली आलो. लॅबमधील अवजड सामग्री पाहता इथे ग्रीनहाऊसमधील गुप्त दरवाजाशिवाय प्रवेश करण्याचा इतर मार्ग असणारच हे स्पष्ट होतं. पण तो कुठाय? मी सर्व कोपरे चाचपडत होतो. अखेर पुन्हा सेंट्रल टेबलजवळ येऊन उभा राहिलो. आणि तेव्हाच मागे कुणाची तरी पावलं वाजली. मी गरकन मागे वळलो. पाहतो तर काय, सिमॉन मॅडमच उभ्या होत्या तिथे. मी गडबडलो. काय बोलावं ते कळेना. हे पाहून त्याच म्हणाल्या, तू इथे काय शोधत आहेस प्रोफेसर? मीच फॅन्टम आहे असं वाटतंय का तुला? नाही, मला तुमच्यावर अजिबात संशय नाही. पण मिस्टर डग्लस यांच्या संशोधनाशी कुठे ना कुठे फॅन्टमचा संबंध असावा असा अंदाज होता, म्हणूनच लॅबमध्ये शिरलो. माफ करा. मी काहीच न लपवता सांगितलं. ओ गॉड, मग तसं सांगायचं ना स्पष्ट. मी स्वतःच तुला इथे घेऊन आले असते. आमच्या बेडरूममधून एका सिक्रेट दरवाजाने थेट इथे येऊ शकतो. असं बोलून त्यांनी शेजारचं केमिस्ट्रीच्या पुस्तकांचं कपाट उजवीकडे सरकवलं. मागे एक दार होतं. ते उघडताच त्यांच्या बेडरूमकडे जाणारी वाट दिसली. I am extremely sorry Simon madam. खरं तर थेट तुम्हाला विचारावं असं एकदा आलं सुद्धा होतं माझ्या मनात, पण त्यामुळे मी तुमच्यावरच संशय घेतोय असा गैरसमज होण्याची शक्यता होती आणि मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं. मी दिलगिरी व्यक्त केली. It's okay professor, your apology accepted. आता बोल, काय हवंय तुला? त्यांनी मोकळेपणाने विचारलं.
दहा वर्षांपूर्वी म्हणजेच आपल्या मृत्यूपूर्वी मिस्टर डगलस कुठल्या संशोधनात गुंतले होते? त्यांनी याबद्दल तुम्हाला काही सांगितलं होतं का? मी म्हटलं. खरं सांगायचं झालं तर मला त्यांच्या संशोधनात फार रस नव्हता. ते आपल्या प्रयोगात गुंतलेले असायचे आणि मी बिझनेसमध्ये. डगलस टेक्नॉलॉजीज कंपनी उभारण्याची कल्पना माझीच होती. ते आपल्या निरनिराळ्या संशोधनात आणि मी व्यवसायाची आर्थिक बाजू सांभाळण्यात इतकी व्यस्त असायचे की आम्हा दोघांना फक्त संडे ब्रेकफास्ट वेळीच थोडाफार वेळ एकत्र बसता यायचं. ते नेहमीच नवनवीन प्रयोगांबद्दल बोलायचे आणि प्रत्येक वेळीच आपलं संशोधन क्रांतिकारी आहे असं त्यांना वाटायचं. खरं तर तसं असायचंही, नाहीतर हे बिलियन डॉलर्सचं एम्पायर उभं राहिलं असतं का? त्यांच्या मृत्यूनंतर फक्त एकदाच मी या लॅबमध्ये आले होते, त्यांचे अर्धवट राहिलेले प्रयोग आणि रिसर्च पेपर आवरून ठेवण्यासाठी. ते सगळं तिथे त्या कपाटात आहे. सिमॉन मॅडमने माझ्या मागे एका मजबूत कपाटाकडे बोट दाखवलं. त्याची किल्लीसुद्धा काढून दिली. मी कपाट उघडलं. आतून तीन चार फाईल बाहेर काढल्या. त्यात काही रिसर्च पेपर्स होते. ते टेबलवर मांडले. अक्षरे ओळखीची असूनही वाचता येईना. मी चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह घेऊन सिमॉन मॅडमकडे पाहिलं. त्यांना अडचण समजली. Douglas was an Irishman. आपलं रिसर्च सहजासहजी कोणाला कळू नये म्हणून ते कायम आयरिश भाषेतच नोट्स काढत, सिमॉन मॅडमने सांगितलं. मी ती फाईल स्वतःसोबत नेण्याची परवानगी मागितली. सिमॉन मॅडमने होकारार्थी मान डोलावली, पण पुढे म्हटलं, कदाचित या नोट्स अपूर्ण असतील प्रोफेसर. दोन वर्षांपूर्वी इथे चोरी झाली होती. चोराला लॅबमध्ये शिरण्याची वाट कशी सापडली कुणास ठाऊक आणि त्याने नेमकं काय काय चोरलं हेही सांगता येणार नाही. पण काही रिसर्च पेपर गहाळ झाले होते एवढं खरं. तेव्हापासूनच मी आतसुद्धा काही कॅमेरे लावून ठेवले होते, जसा एक त्या पुस्तकात लपवलेला आहे. आणि म्हणूनच तर मी इथे शिरलोय हे तुम्हाला कळलं. That's very smart madam. पण जिथे सोनं, चांदी, कॅश असं काहीच सापडणार नाही अशा या लॅबमध्ये चोरी झाली याचा अर्थ माझ्याशिवाय आणखी कुणीतरी मिस्टर डगलस यांच्या रिसर्चमध्ये इंटरेस्टेड होतं. मी अंदाज बांधला. You are right professor. माझे पती नेमकं कसलं संशोधन करत होते ठाऊक नाही, पण त्या संशोधनामुळे जर कुणी अदृश्य होत असेल तर ते खूप धोकादायक आहे आणि अशा शोधाचे पेपर्स चोरीला जाणं हे त्याहूनही धोकादायक. मी थोडी अधिक काळजी घ्यायला हवी होती. पण मिस्टर डगलस यांच्या मृत्यूला त्यांचं लॅबमध्ये दिवसेंदिवस काम करणंच कारणीभूत आहे असं मला वाटायचं.
झोप पूर्ण न झाल्यामुळेच अपघात घडला आणि ते गेले असा पोलिसांचा अंदाज होता. म्हणून मी लॅबकडे दुर्लक्ष केलं. दोन वर्षांपूर्वी चोरी झाली आणि माझ्या पतीचं हे कार्यस्थळ जपायला हवं असं मला वाटलं. सिमॉन मॅडम भावनिक होत म्हणाल्या. आम्ही दोघे एका भुयारी मार्गाने चालत जाऊन केबिनमधील त्यांच्या बेडरूमशी संलग्न असलेल्या दाराने बाहेर पडलो. पुन्हा एकदा त्यांना सॉरी आणि thank you असं बोलून निरोप घेतला. पेपर्स बॅगेत ठेवले. बॅग लॉकरमध्ये ठेवली. लॉकरची किल्ली ऑर्गॅनिक गार्डनमध्ये एका झाडाखाली पुरली. मग निर्धास्त होऊन मौजमजा करायला बाहेर पडलो. आता कुठल्याच जबाबदारीचं टेन्शन नव्हतं. मी समुद्रात सोडलेल्या गळाची आठवण झाली. थेट किनाऱ्याकडे धावलो. समोर पाहतो तर क्षितिजावर काळ्या ढगांची फौज दिसली. आज रात्रीच चक्रीवादळ यॉर्कशायरवर आदळणार हे स्पष्ट होतं. मी रॉडला हात लावला. तो भारी जड वाटला. दोर ताणलेला. रीळ अर्ध्याहून अधिक रिकामी झालेलं. नक्कीच कुठला तरी मोठा मासा गळाला लागला असावा. खेचाखेच सुरू झाली. पंधरा वीस मिनिटांच्या अथक प्रयत्नांनंतर मी एक मोठा कॉड मासा किनाऱ्यावर ओढला. हा चवदार मासा रेवन्सकारच्या मत्स्याहारी लोकांच्या फारच आवडीचा. पण आपल्याकडे श्रावण सुरू झाल्याने मी माशाला पुन्हा पाण्यात सोडून जीवदान दिलं. रीळ गुंडाळतो न गुंडाळतो तोच लिंबाजी आणि किरण मला शोधत धावत पळत तिथे आले. अरे तू इकडे काय करतोयस? तिथे सचिन पागल झालाय नॉनसेन्स. ग्रीन हाऊस बाहेर वाट अडवून उभा आहे. कुणाला आत जाऊ देत नाही आणि स्वतःही तिथून हटत नाही. एवढा काय खजिना गाडून ठेवलाय त्याने ग्रीन हाऊसमध्ये काय माहीत, लिंबू धापा टाकत म्हणाला. अचानक मला सचिनला दिलेल्या कामगिरीची आठवण झाली. वाट लागली, सॉलिड वाट लागली. आता बधीर काही मला सोडत नाही. स्वतःशीच पुटपुटत मी ग्रीन हाऊसकडे धावलो. मी सिमॉन यांच्या केबिनमधून परस्पर किनाऱ्यावर निघून आलो होतो. ग्रीन हाऊस दुसऱ्या टोकाला राहिलं, त्यामुळे मी बाहेर पडलोय हे सचिनला कळणं शक्यच नव्हतं. आता तिथे दीड दोन तास वाट पाहून कंटाळलेला सचिन मला बाहेर पाहताच कसा जमदग्नीसारखा भडकेल याची कल्पनाच करवत नव्हती. मी तिथे पोचलो आणि तिथे पाहतो तर काय, सचिन आरामात हिरवळीवर बसून ग्रेसच्या बाउलमधून नाचोज खात होता. अर्ध लक्ष शेजारी ऊन खात पडलेल्या एमिलीवर आणि उजवीकडच्या बाकावर बसलेला चार्ली हे सगळं टक लावून पाहत होता. मी जवळ जाताच सचिनने माझ्याकडे नीरसपणे पाहिलं आणि विचारलं, फारच लवकर आलास आणि इथून कसा काय आलास? नसता आलास तरी चाललं असतं. मी सध्या स्वर्गसुखात आहे होलसेलमध्ये.
हे काय चाललंय? मी तिथेच उभ्या असलेल्या विल्यम्सला विचारलं. कारण माहीत नाही, पण तुमचा फ्रेंड भयंकर चिडला होता. आपण सुट्टीवर आलोय तेव्हा तुमच्यात भांडणं होऊन मूड खराब होऊ नये म्हणून ग्रेसने गोडगोड बोलून गुंडाळलं त्याला. आपल्या बाउलमधले नाचोज ऑफर केले तेव्हा कुठे हा डीमन शांत झालाय, विल्यम्सने उत्तर दिलं. मी सुटकेचा निश्वास सोडला आणि ग्रेसला thanks म्हटलं. पण तिने अशा नजरेने माझ्याकडे पाहिलं जणू म्हणत असावी की आता माझी सुटका कोण करणार. आम्ही संध्याकाळपर्यंत बरीच धमाल केली. बॅकवॉटर विलामधील सर्व विलासी सोयीसुविधांचा यथेच्छ आनंद घेतला. तिथल्या शेफ्सनी आमच्या आवडीनिवडीनुसार बनवलेले पदार्थ भरपेट खाल्ले. खूप मजा केली. सहापर्यंत निघायचं म्हणजे डिनरपर्यंत रेवन्सकारला पोचता येईल असं ठरलेलं. पण चार नंतर जो मुसळधार पाऊस सुरू झाला तो थांबेच ना. चक्रीवादळ अपेक्षेपेक्षा आधीच किनाऱ्यावर धडकलं. कदाचित रेवन्सकारला त्याचा जोर अजूनही तितकासा नसेल, पण इथे रॉबिनहुड्स बेमध्ये वादळवारा सुटलेला. समुद्राकडे पाहवतही नव्हतं. सकाळपासून मनमोहक वाटणारा दर्या आता अचानक खवळला होता. आम्ही मजबूत विलामध्ये शिरलो. रात्र इथेच काढायची असं ठरलं. इथे अनेक खोल्या होत्या, किचन होतं, कुठल्याच गोष्टीची कमतरता नव्हती. उद्या वादळ थांबलं की रेवन्सकारला परत जाऊ असं सर्वानुमते ठरलं. ग्रेस एमिलीने आपापल्या घरी फोन करून तसं कळवलं. बाहेर वादळवाऱ्याचा हैदोस सुरू होता, पण आत आम्ही सुरक्षित होतो. किनारी भागात वरचेवर चक्रीवादळे येतच असतात, ते लक्षात घेऊनच या दगडी विलाचं बांधकाम केलेलं. पहिल्या मजल्यावरच्या मास्टर बेडरूममध्ये सिमॉन मॅडम झोपणार होत्या. दुसऱ्या मजल्यावरील गेस्ट रूम्समध्ये आम्हा सर्वांची सोय करण्यात आली. तशा तिथे पुष्कळ बेडरूम होत्या. प्रत्येकाने एकेकटं झोपायचं ठरवलं तरी काही बेडरूम्स रिकाम्या राहिल्या असत्या. पण बाहेरचा वादळवारा पाहून बिथरलेल्या एमिली आणि ग्रेस एकाच खोलीत थांबल्या. विल्यम्स आणि लिंबाजीची गट्टी जमली होती. तेही सॉफ्टवेअर आणि हॅकिंगच्या चर्चा करत एकाच खोलीत थांबले. सचिनच्या घोरण्यापासून संरक्षण मिळावं म्हणून मी एकटं राहण्याचा निर्णय घेतला. पार्टीत चार्लीला नक्की कोणी किस केला हे रहस्य अजून उकललं नसल्याने संभ्रमित झालेल्या किरणनेही सचिनसोबत खोली शेअर करण्यास नकार दिला आणि एकटाच झोपला. फॅन्टमने थोबडवल्यापासून एकटं झोपण्यास कचरणाऱ्या सचिनने मंग्याला आपल्या जुन्या दोस्तीचा वास्ता दिला आणि दोघे घनघोर घोरणारे एकाच खोलीत झोपले, पण वेगवेगळ्या बेडवर. शेफ्स आणि बाकीची नोकरमंडळी विलाच्या आसपास असणाऱ्या केबिनमध्ये कधीच विश्रामाला गेलेली. चार्लीसुद्धा आपल्या बेडरूममध्ये एकटाच तळमळत होता.
त्याच्या हँडसम हल्क मॅचोमॅनने रूम शेअर करण्यास नकार दिल्याने फुगून बसलेला. त्याला झोप येत नव्हती. शेवटी करायला काहीच नाही म्हणून त्याने एफबीवर लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू करून आपल्या फॉलोअर्सना खिडकीबाहेरचा मुसळधार पाऊस आणि विजांचा चमचमाट दाखवायला सुरुवात केली.
Hi friends, welcome to Charlie's late night live show. खिडकीबाहेरचा हा स्टॉर्मी पाऊस पाहताय ना तुम्ही? And this lightning, such a horrible experience, you know, it scarred me for a life. या ट्रॉमामधून बाहेर पडण्यासाठी मला पुन्हा एकदा स्टेसीकडे जावं लागेल. तुम्हाला माहीत आहे ना स्टेसी कोण ते? ओ गॉड, असं कसं विसरता तुम्ही? My therapist Stacy, she is such an angel, you know.
पुढे तासभर त्याची ही बडबड सुरू होती. मध्यरात्रीपर्यंत सगळं ठीक होतं. मी झोपलो नव्हतो. सिमॉन मॅडमने दिलेल्या मिस्टर डगलस यांच्या रिसर्च पेपर्सचा अभ्यास करत होतो. आधी आयरिश मजकूर इंग्रजीत भाषांतरित करायचा, मग समजून घ्यायचा. त्यातही नॅनोफिजिक्ससारखा अत्यंत गुंतागुंतीचा विषय. भयंकर कठीण काम होतं ते. संवेदनशील संशोधन असल्याने चॅट जीपीटी वगैरेची मदतही घेता येत नव्हती. खरं तर संध्याकाळीच मी या पेपर्सना स्कॅन करून डेटा एन्क्रिप्ट करून राजेशला मेल केला होता. तोही आमच्या आधुनिक बहिर्जी कक्षात बसून डिकोडिंग करत होता. रात्री साडेबाराला मला त्याचा मेसेज आला. हे पेपर्स एक्स-रे मशीनला सुरक्षित अत्याधुनिक पर्याय देणाऱ्या तंत्रज्ञानासंबंधी आहेत. पण रिसर्च अपूर्ण आहे. आणखी कमीत कमी दहा पानं असायला हवीत. तीच दहा पानं तर चोरीला गेली नसतील, मी विचार करू लागलो. ही आपल्याकडे असलेली पानं नसली तरी चालतील, पण मागची दहा पानं अत्यंत महत्त्वाची होती, कारण या नवीन संशोधनाची ब्लूप्रिंट त्यापैकी कुठल्यातरी एका पानावर असणार. राजेशने पुढे म्हटलं. धन्यवाद मित्रा, खूप मोलाची माहिती दिलीस, पण आता उशीर झालाय, मला झोपायला हवं, असा मेसेज करून मी त्याचा निरोप घेतला. राजेश मात्र काम करत राहिला, कारण त्यावेळी भारतात संध्याकाळचे पाच वाजलेले. गुबगुबीत मऊशार गादीवर खरं तर पडल्या पडल्याच झोप यायला हवी, पण बाहेर घोंगावणाऱ्या वादळवाऱ्याचा आवाज झोपूच देईना. कुठे झाडं कोसळत होती, कुठे न लावलेली खिडक्यांची तावदानं धडाधड आपटत होती. सिमॉन मॅडमच्या ऑर्गॅनिक गार्डनचे या वादळाने भारी नुकसान केले असणार हे स्पष्ट होतं. त्या नुकसानीचा अंदाज घेण्यासाठी मी उठलो, खिडकीजवळ गेलो. ती उघडण्याची हिंमत नव्हती. वादळवारा रानडुकरासारखा मुसंडी मारत आत शिरला असता.
काचेतूनच बाहेर पाहू लागलो. वादळाने अंगणातील अर्धे अधिक दिवे उडवले होते. उरलेल्यांच्या तुटपुंज्या प्रकाशात दैन्यावस्था नजरेस पडली. धसमुसळ्या वाऱ्याने ओरबाडलेल्या रोपट्यांनी आणि उडत आलेल्या पालापाचोळ्याने स्विमिंग पूलचं पाणी हिरवंगार झालं होतं. काही फळझाडं कोलमडली होती. वॉटर पार्कमधील स्लाईडचं नुकसान झालं होतं. तुफान अजून शमलं नव्हतं. समुद्रावर विजा चमचमत होत्या. निसर्गाचं रौद्ररूप पाहावे ना म्हणून पडदा ओढून पुन्हा बेडवर येऊन बसलो. इथे पलीकडच्या बेडरूममध्ये सचिन आणि मंग्या आपापल्या बेडवर असे घोरत पडलेले की बाहेरच्या वादळाशी त्यांना काही देणं घेणं नसावं. एकमेकांशी स्पर्धा लावल्यासारखा दोघांच्या घोरण्याचा आवाज क्षणाक्षणाला वाढत चाललेला. बेडरूममध्ये कुठल्याही एसी किंवा पंख्याशिवाय गारठा जाणवत होता. मुळातच यॉर्कशायरचं तापमान कमी, त्यात वादळ आणि पावसामुळे पारा दहा अंशाच्याही खाली आलेला. ज्यांना मुंबईत एसी चोवीसवर ठेवला तरी हुडहुडी भरते, त्यांच्यासाठी इतकं कमी तापमान म्हणजे हिमालयच. थंडी हाडांपर्यंत पोचू लागली तेव्हा सचिनने आणखी एक जाडजूड चादर डोक्यापर्यंत ओढून घेतली. छान उबदार वाटू लागलं. पण हा उबदारपणा काही मिनिटांचाच असेल, कारण हळूहळू पायाकडून कुणीतरी ती चादर खेचू लागलं. चादर छातीपेक्षा खाली गेल्यावर पुन्हा थंडी भरली आणि पुन्हा झोपेतच सचिनने ती वर ओढली. काही वेळाने पुन्हा तेच. यावेळी चादर सरकून अगदी ढोपरापर्यंत आली, मग बेडखाली पडली. गारठलेला सचिन पलंगावरच उठून बसला. दुपारी किरण आणि मंग्याने केला तसा हाही प्रँकच चाललाय असं त्याला वाटलं, कारण शेजारच्याच पलंगावर थट्टेखोरीचा बादशहा मंग्या झोपलेला किंवा झोपेचं सोंग करत असलेला. अरे रताळ्यांनो, भंकस करा, मी पण करतो, पण काही काळ वेळ पाहाल की नाही? सचिन बसल्या जागेवरूनच ओरडला. पण मंग्याने हू की चू केलं नाही. उलट त्याच्या घोरण्याचा आवाज आणखीच वाढला. ये दुधी भोपळ्या, बस झाली आता नाटकं होलसेलमध्ये. चादरी बिदरी ओढणं बंद कर, नाहीतर देईन थोतरीत लावून दोन. सचिन पुन्हा बडबडला. उत्तरादाखल पुन्हा एकदा मंग्याच्या घोरण्याचाच आवाज ऐकू आला. वैतागलेल्या सचिनने बेडजवळची बटणं दाबून दिवे लावले आणि पलंगावरून उठला. तसं त्याला खाली पडलेल्या चादरीत कुणीतरी अंगाचं मुटकुळं करून बसलंय असं दिसलं. म्हणजे संशय येऊ नये म्हणून मंग्या शेजारच्या बेडवर झोपून राहण्याची ॲक्टिंग करणार आणि हा पायाजवळ लपलेला बटाट्या गुपचूप चादर खेचणार. वा रे मित्रांनो वा. अरे पण हा सचिन सुद्धा जेम्स बॉन्डचा गुरु आहे समजलात.
कसा पकडला चोर असं म्हणत सचिनने वाकून चादर खेचली आणि त्याला धक्काच बसला. चादरीखाली कुणीच नव्हतं. किरण किंवा लिंबू असेल असं त्याला वाटलेलं, पण खरं तर कोणीच नव्हतं. त्याचा डोळ्यांवर विश्वासच बसेना. अखेर चेतूचा संशय खरा ठरला. फॅन्टम अजून जिवंत आहे हे लक्षात येताच त्याला कापरं भरलं. त्याने मंग्याला हाक मारण्याचा प्रयत्न केला, पण बोबडी वळलेली. तेव्हाच दोन मजबूत हातांनी पुन्हा त्याला बेडवर ढकललं. मग एक अवजड अदृश्य धूळ त्याच्या छाताडावर बसलं आणि दोन्ही हातांनी पुन्हा एकवार त्याला थोबडवायला सुरुवात केली. हा फाटफाट आवाज कसला हे पाहण्यासाठी मंग्याने कूस बदलली आणि लख्ख प्रकाशात सचिन त्याच्या बेडवर मेल्यागत पडलाय आणि सारखी मान डावी उजवीकडे करतोय असं त्याला दिसलं. तो त्याच्या मऊ मऊ गादीत जरा अधिकच रुतलेला. नेमकं काय घडतंय हे कळायला त्याला थोडा वेळ लागला, पण लक्षात येताच तो चपळाईने सचिनकडे धावला. अंदाजानेच त्याने बेडवर झेप घेतली आणि सचिनच्या उरावर बसलेल्या फॅन्टमला पलीकडे ढकलून दिलं. तेव्हा कुठे सचिनने मोकळा श्वास घेतला. तो धडपडत उठून उभा राहिला. दोघांनी पटकन फिल्डिंग लावली, पण अदृश्य फॅन्टम नेमका कुठे असेल हे सांगता येणं कठीण होतं. मंग्याने त्याच्या बेडवरची चादर काढली आणि सर्व रिकाम्या कोपऱ्यांवर फेकून पाहू लागला. सचिनने धावत जाऊन दार अडवलं. अजूनही त्याचे गाल झोंबत होते. कानात टुंगटुंग वाजत होतं. अखेर खिडकीजवळ मंग्याने चादर पसरवून फेकली तशी एक मनुष्याकृती चादरीखाली स्पष्ट दिसली. मंग्या दातोट खाऊन तिथे धावला, पण अचानक चादर खाली पडली. फॅन्टम निसटला असावा, पण जाऊन जाऊन जाणार कुठे? दारात सचिन उभा, खिडकीबाहेर वादळवारा घोंगावत असलेला. एवढ्या मुसळधार पावसात तो खिडकी उघडून बाहेर उडी मारण्याचा धोका पत्करणार नाही. खालच्या टणक दगडी फरशीवर पडून कपाळमोक्षच होईल त्याचा. तो अदृश्य आहे, अभेद्य नाही. आज त्याला सोडायचा नाही. मंग्याने चंग बांधला होता. तसंही बरेच दिवस कुणाला बुकलून न काढल्याने त्याचे हात शिवशिवत होते. दारापुढे सचिनने ठिय्या मांडलेला. त्यालाही आपल्याला दोनदा थोबडवलं गेल्याचा सूड उगवायचा होता. आमच्यातले दोन गडी एका अदृश्य हरामखोराला ठेचायला कंबर खोचून सज्ज झालेले. मंग्याने कपाटावरची एक जड पितळेची फुलदाणी उचलली आणि हातोड्याप्रमाणे पुढे धरली. मग रूमचा एक एक कोपरा सावधगिरीने चाचपडू लागला. दुसरीकडे सचिन गोलकीपरसारखा दार अडवून उभा. अधूनमधून मंग्या उशा, चादरी किंवा इतर लहान सहान वस्तू मुद्दाम खोलीभर फेकत होता आणि अंदाज घेत होता. जर वस्तू थेट खाली पडली नाही तर तिथे एखादा अदृश्य अडथळा आहे असं समजायचं आणि थेट जाऊन फुलदाणीने हल्ला करायचा असा त्याचा प्लॅन होता.
मंग्या बेडकडून हळूहळू दाराकडे अर्थात सचिनच्या दिशेने जात होता. त्याने कॉफी टेबलवरचं मॅगझिन त्या दोघांमधल्या रिकाम्या जागेत फेकलं आणि काय आश्चर्य, ते जमिनीवर पडण्याआधी काही वेळ हवेतच तरंगलं. मंग्याने त्वेषाने फुलदाणी फेकली. तिने जमिनीवर टप्पा घेतला, उसळली आणि थेट जाऊन दार अडवून उभ्या असलेल्या सचिनच्या ओठांवर आपटली. आपल्या दोन्ही हातांनी तोंड दाबून युनिव्हर्सचा नंबर एकचा डिटेक्टिव्ह विव्हळत खाली कोसळला.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.